पन्नास प्रश्न असलेल्या एका गणिताच्या परीक्षेत अचूक उत्तराला चार गुण दिले जातात व चुकीच्या उत्तराला तीन गुण कापले जातात. जान्हवीने सर्वच्या सर्व प्रश्न सोडविले. तिला या परीक्षेत एकूण एकशे चौवेचाळीस गुण मिळाले, तर तिने किती प्रश्न अचूक सोडविले? मित्रांनो, या परीक्षेमध्ये निगेटिव्ह मार्किंग आहे. निगेटिव्ह मार्किंगचा अर्थ काय बघा, तुमचा एखादा प्रश्न जर चुकला तर तुम्हाला तुम्हाला पडलेल्या गुणातील सुद्धा गुण कमी केले जातात. ह्याला निगेटिव्ह मार्किंग म्हणतात. मग या प्रश्नाचं उत्तर काढताना काय करायचं बघा. सर्वात प्रथम एकूण किती प्रश्न आहेत पहा, पन्नास. प्रत्येक प्रश्नाला मित्रांनो अचूक उत्तर आलं तर चार गुण मिळणार आहेत. म्हणजे टोटल परीक्षा आहे मित्रांनो दोनशे गुणाची झाली. व्यवस्थित समजून घ्या, दोनशे गुण. मग आता तिला मिळालेले मित्रांनो एकशे चौवेचाळीस गुण. किती मिळाले मित्रांनो? एकशे चौवेचाळीस गुण. म्हणजे किती गुण कमी मिळाले बघूया आपण. दोनशे मधून एकशे चौवेचाळीस वजा केले आपण तर उत्तर येणार आहे छप्पन. छप्पन गुण तिला मित्रांनो कमी मिळाले, कमी. आता विचार करायला हवा मित्रांनो, आपला प्रश्न विचारला की अचूक किती सोडविले मित्रांनो, अचूक प्रश्न किती सोडविले. मग अशा वेळेस एकूण प्रत्येक प्रश्नाला नुकसान किती होणार आहे, किती गुणाचं नुकसान होणार आहे ते जर मुलांना काढता आलं तर उत्तर अचूक काढता येतं. आता नुकसान म्हणजे काय, एक प्रश्न जर आला तर चार गुण वाढतात मित्रांनो, पण कमी झाला, चुकला प्रश्न तर मित्रांनो मिळणारे चार गुण पण जातात आणि मित्रांनो पडलेल्या गुणातील तीन गुण कमी होतात. म्हणजे मित्रांनो खरं नुकसान आपलं सात गुणाचं आहे. हे ज्याला कळलं ना तो जिंकला बघा. म्हणजे प्रश्न जर आला असता तर चार गुण मिळाले असते, परंतु प्रश्न चुकल्यामुळं मिळणारे गुण तर मिळाले नाहीतच, परंतु आपल्याला आपल्या गुणातील तीन गुण कमी होतात. म्हणजे खरं नुकसान मित्रांनो सात गुणाचं आहे. मग कमी पडलेले मार्क छप्पन, छप्पनला तुम्ही सात न भागलात की तुम्हाला चुकलेले उत्तरे मिळतात मित्रांनो. किती प्रश्न आपले चुकले होते, म्हणजे सात न छप्पनला भागले मित्रांनो, आठ प्रश्न मित्रांनो चुकलेले आहेत जान्हवीचे. एकूण प्रश्न किती होते? पन्नास. पन्नास मधले आठ चूक झाली म्हणजे मित्रांनो बेचाळीस प्रश्न जान्हवीचे अचूक आलेले आहेत. बघा कशा प्रकारे काढलं, एकूण कमी मिळाले गुण काढले आधी, त्यानंतर खरं नुकसान किती होणार आहे, प्रत्येक प्रश्नाला खरं नुकसान म्हणजे उत्तर आलं नाही म्हणून ते जर चार जाणारच आहेत, परंतु चुकला म्हणून मित्रांनो आपल्या गुणातील तीन गुण कमी होणार आहेत, म्हणजे खरं नुकसान सात गुणाचं आहे.
मग कमी पडलेल्या गुणाला खऱ्या नुकसानानं भागलं मित्रांनो, तेव्हा चुकलेले प्रश्न मिळतात. चुकलेले प्रश्न आठ आहेत, एकूण प्रश्न पन्नास, पन्नास मधले आठ गेले म्हणजे बेचाळीस प्रश्न जान्हवीचे अचूक आलेले आहेत. मित्रांनो, स्पष्टीकरण तुम्हाला कसे वाटले नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या vijaykumarnarwane यूट्यूब चॅनलवर इतर व्हिडिओ पहा. धन्यवाद.